शाळा अनुदानाच्या संदर्भात एक महत्वपूर्ण अपडेट आलेली आहे बोला नमस्कार महाराष्ट्रातील तमाम विना तथा शिक्षक बंधू भगिनींनो ही जी लढाई होती अनुदानाची आणि आहे तर ती लढाई एक श्रेयवादाची नसून आत्मसम्मानाची स्वतःच्या पगाराची व न्याय हक्काची होती आणि म्हणून आता कोणत्याच प्रकारची कुशंका न करता आपण सुज्ञ आहोत आपण शिक्षक आहोत पिढी घडवणारे आहोत काही टेक्निकल बाबी शासनाच्या ह्या आपणा सर्वांनासुद्धा माहीत आहेत आणि म्हणून आपण जो काही आतापर्यंतचा जो काही वनवास होता की आपल्याला प्रचितनुसार वाढीव टप्पा मिळावा आणि इतर काही शिक्षकांचे प्रश्न तर या प्रश्नाला काल फुलस्टॉप लागलेला आहे फक्त वेळ आहे काही दिवसांची ती म्हणजे सध्या आचारसंहिता सुरू आहे आणि आचारसंहिता संपली की पुढील जे काही कॅबिनेट असेल तर त्या कॅबिनेटमध्ये नुसार वाढीव टप्पा अनुदान व इतर सर्व शिक्षकांचे प्रश्न हे मिटणारच आहे आणि ही काळ्या दळावरची रेष आहे आणि म्हणून हा लढा यशस्वी करण्यासाठी आदरणीय सर्वांचे दैवत ज्ञानेश्वर सर यांनी खूप मेहनत घेतलेली आहे त्यांच्या मार्गदर्शनावर सर मी राहाटे का, का हे चाललेलं हो। आहोत आणि आमचे माझे सर्व सहकारी जे काही पदाधिकारी असतील ते सगळे आणि म्हणून आणि या लढा यशस्वी होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेले आहे मग आमदार विक्रम काळेसाहेब असो साहेब असो की आणखी जे काही पदाधिकारी आणि काही राहिलेले आमदार असतील तर या ज्यांनी ज्यांनी या लढ्यामध्ये योगदान दिलेलं आहे त्या सर्वांचे मनापासून आभार आणि ज्यांनी आपला कायमचा प्रश्न मिटवलेला आहे ते म्हणजे आदरणीय धळाडीचे नेतृत्व असणारे माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब व दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब आणि लाडकी शिक्षण मंत्री साहेब आणि शासन आणि प्रशासनमधील जे काही अधिकारी असतील यांच्या सर्वांच्या प्रयत्नामुळे हा लढा आपण काही अंशतः जिंकलेला आहे आणि काही दिवसातच आपल्याला योग्य तो न्याय मिळणार आहे फक्त थोडी प्रतीक्षा बाळगा आणि संयम ठेवा आणि म्हणून पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभार मानतो पुन्हा एकदा सांगतो की ही लढाई ना श्रेयवादाची फक्त ही लढाई एक आत्मसंमत